सर्वांना नमस्कार. आजच्या या नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा मी प्रमोद कांबळे आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. कलकत्ता शहरातील एका डॉक्टरवर लैंगिक अत्याचार करून त्या महिलेचा खून केल्याची घटना ताजी असतानाच महाराष्ट्रातील मुंबईतील बदलापूरमधून एक नवीन घटना समोर आली आहे. ती म्हणजे एका सफाई कामगाराने दोन लहान चिमुकल्या मुलीवरच लैंगिक अत्याचार केलेत. या अशा घटनेमुळे जनमानसातून प्रचंड प्रमाणात हळहळ व्यक्त केली जात आहे व आरोपीला शिक्षा मिळावी व या दोन्ही चिमुकल्यांना न्याय मिळावा यासाठी लोक मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलेले आपल्याला दिसत आहेत. तर चला या घटनेबद्दल सविस्तर आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मुंबईमधील Badlapur या ठिकाणी आदर्श शाळेमध्ये दोन चिमुकल्या मुली शिकत होत्या. एका मुलीचे वय 4 वर्ष तर दुसऱ्या मुलीचे वय हे 6 वर्ष आहे. अशातच या शाळेमध्ये एका नवीनच 24 वर्षीय तरुणाची साफसफाई कामगार म्हणून नेमणूक करण्यात आली होती. दिनांक 12 आणि 13 ऑगस्ट या दिवशी एका लहान चिमुकल्या मुलीवर या तरुणाने लैंगिक अत्याचार केला. यानंतर या चिमुकल्या मुलींनी घरी काहीच सांगितले नाही, कारण त्यांना या सर्व लैंगिक गोष्टी कशा माहीत असणार. पण 14 ऑगस्ट 2024 रोजी एका चिमुकलीने तिच्या आजोबाकडे तक्रार केली की तिच्या प्रायव्हेट पार्टजवळ खूप त्रास होत आहे, खूप दुखत आहे. तसेच तिने तिच्या आईला देखील या त्रासाबद्दल सांगितले. तेव्हा तिच्या पालकांनी त्यांच्या ओळखीच्या दुसऱ्या पालकांशी संपर्क साधला असता त्यांची मुलगी देखील शाळेत जाण्यासाठी तयार होत नाही व तिलाही प्रायव्हेट पार्टजवळ दुखत असल्याचे सांगितले. त्यानंतर या दोन्ही चिमुकल्याच्या पालकांनी सरळ दवाखाना गाठला आणि एका खाजगी डॉक्टराकडून दोन्ही मुलींची तपासणी करून घेतली. तोपर्यंत त्यांना या लैंगिक अत्याचाराबद्दल काहीच माहीत नव्हते. परंतु जेव्हा डॉक्टरांनी त्या मुलींची तपासणी केली असता डॉक्टरांच्या हा लैंगिक अत्याचाराचा प्रकार लक्षात आल्याचे त्यांना कळाले व त्या पालकांना सुद्धा कल्पना आली की त्यांच्या या चिमुकल्या मुलीसोबत किती भयानक व घाणेरडे कृत्य करण्यात आलेले आहे. हे समजताच त्यांना मोठा धक्का बसला. या चिमुकल्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाले असे जेव्हा पालकांना समजले तेव्हा त्यांनी Badlapur पोलीस स्टेशन गाठले व याबाबत 16 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 12 वाजता तक्रार नोंदवण्याचा प्रयत्न केला. पण पोलीस स्टेशनमध्ये तब्बल 12 तासपर्यंत या पालकांना उडवाउडवीची उत्तरे देऊन ताटकळत ठेवण्यात आले व त्यांची तक्रार नोंदवून घेण्यात आली नाही आणि शेवटी रात्री 1च्या पुढे त्यांची तक्रार नोंदवून घेण्यात आली.
यानंतर दुसऱ्या दिवशी आरोपीला अटक करण्यात आली. पण अशा या अमानवीय घटनेचे पडसाद हे सर्व जनतेवर उमटले आणि त्याचाच परिणाम सर्व बदलापूर मधील लोक रस्त्यावर आले. दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी दिवसभर लोकांकडून योग्य न्याय मिळावा व आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी शाळेच्या परिसरात, पूर्ण बदलापुरात व Badlapur रेल्वे स्टेशनवर मोठ्या संख्येने आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये लोकांना इतका राग आला होता की त्यांनी सरळ शाळेमध्ये घुसून शाळेची तोडफोड केली. काही बस व कारवर दगडफेक सुद्धा करण्यात आली व गाड्यांचे मोठे नुकसान करण्यात आले. तसेच Badlapur रेल्वे स्टेशनवर मोठ्या प्रमाणात लोकांनी रेल्वेच्या रुळावरच ठिय्या मांडला. यामुळे नाईलाजास्तव शासनाला यामध्ये हस्तक्षेप करावा लागला व यासाठी मंत्री गिरीश महाजन यांनी हस्तक्षेप केला व आंदोलकांना समजावण्याचा प्रयत्न केला. पण लोकांनी आरोपीला फाशी द्या असा आग्रह धरला व आंदोलन मागे घेण्यास नकार दिला. त्यामुळे पोलिसांना लाठीमार करावा लागला. तसेच अश्रुधुरांच्या नळकांड्यासुद्धा सोडाव्या लागल्या व लोकांना पांगवण्यासाठी व आंदोलन उधळून लावण्यासाठी प्रयत्न करण्यात आला. या घटनेनंतर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्री यांनी काय प्रतिक्रिया दिली ते सुद्धा आपण पाहूयात. या घटनेबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी म्हणाले की Badlapur मध्ये एका शाळेत मुलीवर झालेल्या अत्याचाराची अतिशय गंभीर दखल घेण्यात आली आहे. अशा घटना घडल्यास प्रसंगी संस्थाचालकावर देखील कारवाई करण्यात येईल असा त्यांनी इशारा दिला आहे. आरोपीला कडक शासन करण्यात येईल यासाठी जलदगती न्यायालयात तातडीने खटला भरवण्याचे निर्देशसुद्धा देण्यात आलेले आहेत. या घटनेबद्दल उपमुख्यमंत्री अजितदादा सुद्धा म्हणाले की या घटनेच्या सखोल चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. दोषी आढळणाऱ्यावर कडक कारवाई केली जाईल. कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. या घटनेचा बारकाईने तपास केला जाईल. त्यासाठी IPS अधिकारी आरती सिंह यांच्या नेतृत्वाखाली SIT स्थापन करण्यात आली आहे. हा अक्षम्य गुन्हा करणाऱ्या गुन्हेगारांची जराही हयगय केली जाणार नाही. तसेच या घटनेबद्दल उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे सुद्धा म्हणाले की या प्रकरणासाठी प्रारंभीच्या काळात कारवाई संबंधी विलंब करणारे Badlapur पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आणि हेड कॉन्स्टेबल यांना तात्काळ निलंबित करण्याचे आदेश ठाणे पोलीस आयुक्तांना दिले आहेत. Badlapur च्या दुर्दैवी घटनेचा गतीने तपास करून खटला जलदगती न्यायालयात चालवण्यात येईल आणि त्यात विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम सर यांची नियुक्ती करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अशा प्रकारे आपल्या महाराष्ट्रातील मुंबईमधील Badlapur मध्ये अतिशय घृणास्पद घटना घडली आहे.
या अशा अतिगंभीर व भयानक गुन्हा झाल्यानंतर पोलीस अधिकारी फक्त बघ्याची भूमिका घेणार असतील व अशा घटनेला योग्य व तात्काळ प्रतिसाद देत नसतील तर सामान्य व गरीब लोकांवर अत्याचार झाल्यावर अशा पीडित लोकांनी कोणाकडे तक्रार करायची हा एक अनुत्तरितच प्रश्न आहे. अशा प्रकारची घटना जर एखाद्या राजकारणामधील किंवा एखाद्या श्रीमंत किंवा एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीच्या घरात घडली असती तर सर्व शासकीय यंत्रणा कामाला लावल्या असत्या, पण तसे सामान्य व गरीब लोकांबाबत होत नसल्याचे सध्या चित्र दिसत आहे. देव करो आणि हे असले चित्र लवकर बदलो ही परमेश्वराकडे प्रार्थना करत आहे. आपल्याला या घटनेबद्दल काय वाटते कृपया आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. मी प्रमोद आपली रजा घेतो. धन्यवाद.